माझं एकंदरीत मत आहे. धन्यवाद.
ऋषिकांत कडू सर.
सर, नागपूरमधून कोण आहे का बघा ना, आपल्या परवानग्या वगैरे घेण्यासाठी, तिथल्या तयारीसाठी नागपूरमधून कोण?
सर, आपले गडू सर म्हणून काम करतात तिथं, त्यांच्याशी माझं बोलणं झालंय. सर म्हटले की जरी बाबा मुख्यमंत्र्यांच्या दारात जरी परमिशन नाही मिळाली तरी तिथला एक संविधान चौक आहे, तिथं सगळी आंदोलनं होतात.
बरं सर.
तिकडे सुद्धा परमिशन मिळू शकते. ते त्या संदर्भात सर ते प्रयत्न करणार आहेत. कडू सर.
हा सर, नमस्कार.
हा नमस्ते सर, बोला सर.
मी जरा सर्दीचा त्रस्त असल्यामुळे माझा थोडा आवाज वेगळा येत असेल.
येस येस, बोला बोला सर.
तर ठीक आहे सर, आपली एक वेळ तारीख जर कन्फर्म झाली 19 किंवा 20.
हा, 19 सर, 19 पकडून चालेल.
तर आपण मुख्यमंत्र्यांचं जे सरकारी निवासस्थान असते रामगिरीमधून त्या ठिकाणची आधी विचारणा करू. त्या ठिकाणी मिळालं चांगलंच आहे, नाही तर मग संविधान चौक जे असते, संविधान चौकामध्ये एक प्रकारची ती जागा नसते आंदोलन किंवा धरणे करायची, तर तिथे पण आपल्याला करता येईल असं मला वाटते सर. आणि मी पुन्हा उद्या डिटेल बाकीचे काढून घेतो.
Okay sir, okay.
हा हा.
सर धन्यवाद सर, धन्यवाद.
ठीक आहे सर, ठीक आहे, आहे मीटिंग.
ओके दा, तब्येत तुमची जरा ठीक आहे. ओके. नागपूरची टीम फार आपली ऍक्टिव्ह आहे सर, जशी मुंबईची जशी पुण्याची तशी नागपूरची टीम सुद्धा ऍक्टिव्ह आहे. सरांशी मी बोललेलो आहे सकाळी. हा निखिल सर.
आपल्या संघटनेचे राज्याध्यक्ष, कार्याध्यक्ष, कार्याध्यक्ष स्वतःच आहे, आपल्या संघटनेचे महासचिव, सचिव, उपाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी, उपस्थित सर्व मित्रांनो, आजच्या तारखेला देव पाण्यात टाकून आपल्या सर्वांना काहीतरी गुड न्यूज येईल असं वाटलं होतं, पण दुर्दैवाने असं काही घडलं नाही. खूप दिवस सर्वोच्च न्यायालयामध्ये आपले नेते आदरणीय महल्ले सर लढत आहेत, त्यांच्यासोबत खूप सारे आपले याचिकाकर्ते आहेत. महल्ले सरांचं मनोधैर्य जर बघितलं तर फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माणसाचं मनोबल तरी किती असावं. आपण एका बाजूने मैदानावर जर का लढत राहिलो ना तर तर आणि तरच हा विषय खऱ्या अर्थाने सॉल्व्ह होईल, जेव्हा तो शेवटपर्यंत जिवंत राहील. तो जिवंत राहण्यासाठीच आपण संघटन निर्माण केलं आहे. आणि आज जो नवीन विचार आला, अधिवेशनापलीकडे जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या दालनातच नागपूरमध्ये आपण धरणे आंदोलन करायचं, ही जी कल्पना पुढे आली ना, या कल्पनेचं मी खूप मनापासून स्वागत करतो. आंदोलनाचा कालावधी अगदी मोजकाच 8 दिवसाचा, पहिले 1-2 दिवसात जाणार आणि जिल्हा परिषदांचे इलेक्शन लागणार, पंचायत समितीचे लागणार, त्या सगळ्या गडबडी आहेत, हे निर्विवाद सत्य आहे.
या सगळ्या मतपेट्या बंद आहेत. 21 तारखेला तो निगराणीचा विषय आणि त्यात सगळं मन अडकलेलं आहे पुढाऱ्यांचं, मंत्र्यांचं. आणि आदरणीय महल्ले सर जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांची निरोपाची वेळ आली. त्यांना खात्री होती कमीत कमी मी निरोप घेताना पेन्शन हातात घेऊन सेवानिवृत्त होणार, पण दुर्दैव मार्च पर्यंत तारीख पुढे गेली. आणि त्यांच्या निवृत्तीच्या वेळेला जर सरकारचे मंत्रीच तिथे येणार आहेत आदरणीय भोयर साहेब, मग आपण नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या दालनात गर्दी करून लक्ष वेधून पुन्हा तिथे जर का गर्दी केली तर ती सुद्धा इफेक्टिव्हच होणार आहे. महल्ले सरांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील ती सहकारी उभे आहेत हेही चित्र तिथे हिंगणघाटला दाखवून देऊया. आपण नियोजन करूया. नागपूरवरून आपला धरणे आंदोलनाचा कार्यक्रम संपल्यानंतर तिथून आपण बसेसचं नियोजन करूया, संख्या निश्चित करूया. चांगली कल्पना आहे, व्हेरी नाईस. नक्की त्याचा चांगला परिणाम होईल आणि आपल्यासाठी लढणारे आपले सर्वोच्च न्यायालयातले लढवय्ये आदरणीय महल्ले सर यांनाही कृतकृत्याची अनुभूती येईल. त्यांनी केलेल्या परिश्रमाची, कष्टाची चीज झालं असं त्यांना कुठेतरी एक परमानंद देण्याचं एक कर्तव्य आहे. त्याची परिपूर्ती आपण करूया आणि त्यासाठी आंदोलनासोबतच ती उपस्थिती पण दाखवूया. आदरणीय एंडोले सरांनी जे सांगितलं ना, तिथे गेलं पाहिजे. होय, खरोखर आपण हिंगणघाटला दुसऱ्या दिवशी गेलं पाहिजे. 19ला धरणे आंदोलन आणि हिंगणघाट असं नियोजन मलाही वाटतं खूप चांगला विचार आलेला आहे. एवढंच बोलतो, बाकी मग केस लांबतच चालली, निराशा ठेवू नका, कारण ही एक प्रोसेस दिसते. सर्टिफिकेशन झालं त्यानुसार, त्या वर्गीकरणानुसार आता एक एक गोष्टी इंडिव्हिज्युअली सॉल्व्ह होते की एकत्रित होते. आता त्या सगळ्या टेक्निकल बाबी आहेत. मात्र मनोधैर्य कुणी खचून जाऊ देऊ नका. एकत्रितपणे सगळ्यांची, सर्व पेन्शनग्रस्तांची जी मूठ आहे ना, ती अशीच प्रबळ आणि एकत्रित राहू द्या. सर्वांनी एकत्रितपणे लढूया अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
अजून कुणाला या संदर्भात मत व्यक्त करायचं असेल?
Hello sir.
हा बोला.
हॅलो.
दासर सर बोला, नमस्ते.
हा नमस्कार सर. सराने आता जो विषय मांडला ना, अतिशय मस्त आणि अतिशय तो प्रभावी होणार आहे. कारण एक विचार की महल्ले सरांचा एक दृढ निश्चय होता की पेन्शन घेऊनच मी रिटायर्ड होणार, परंतु आत्ताचा जो सरांनी मांडलेला मुद्दा अतिशय वाखाणण्याजोगा आहे की आपण जर समजा नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये आपण आधी हे केलं, आंदोलन केलं आणि जर महल्ले सरांच्या कार्यक्रमाला जर गेलो तर त्यासाठी मला वाटतं संख्या आपल्याला हे करून प्रोत्साहित करून संख्या वाढवली पाहिजे. त्या ठिकाणी महल्ले सरांच्या पाठीशी महाराष्ट्र किती आहे तो त्या ठिकाणी जाणवून येईल मंत्री महोदयांना सगळ्या. आणि त्यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा सगळ्यांनी घ्यावा असं मी म्हणतो. आणि सरांनी मांडलेला विषय अतिशय योग्य आहे असं मला वाटतंय सर.
Okay sir. Sir अजून काय आपले बांधव बोलणार असतील तर? सोडणकर सर.
हा सर.
हा सर नमस्ते, बोलता येईल का?
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
बोला बोला, आवाज येतोय सर, बोला.
हा, राज्याध्यक्ष सन्मान्य सन्मान्य सर्व कमिटी, आपण जो निर्णय घेतलेला तो स्तुत्य आहे आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या वतीने नक्कीच पाठिंबा राहील आणि आम्ही नेहमी सिंधुदुर्ग आपल्या पाठीशी आहोत.
Okay okay, धन्यवाद सर, धन्यवाद.
कोले सर, कोले सर, कोले सरांना बोलायला सांगा सर.
आहेत का कोले सर जॉईन आहेत का? कोले सर जॉईन आहेत का? कांबळे सर बोलताय का? सुनील कांबळे सर.
हॅलो.
हा सर.
हा बोलू का सर?
हा बोला बोला.
महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर संघटना.
बोला कांबळे सर.
हा बोलतोय सर. आणि या संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय शिरोळकर सर, उपाध्यक्ष कदम साहेब, त्याचबरोबर कार्याध्यक्ष निकम सर, महासचिव देशमुख सर, त्याचबरोबर सचिव धानोरकर सर आणि विविध सर्व महाराष्ट्र राज्यातले राज्याचे जिल्ह्याचे सर्व अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि कोर कमिटीचे सदस्य, त्याचबरोबर आपले पेन्शनग्रस्त पीडित बांधव, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू आणि भगिनी, गेले 2 महिने जवळजवळ आपण महल्ले सर आणि सर्वोच्च न्यायालय या दोन्हीकडे आपण अगदी चार्वाकानुसार डोळे लावून बसलो होतो की आपल्याला 31 डिसेंबर म्हणजे डिसेंबरच्या आत एक गुड न्यूज आपल्याला मिळेल अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालय किंवा सरकार, मी नेहमीच म्हणतोय, हे दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत आणि मला तर या न्यायालयावर अजिबात विश्वास राहिलेला नाही कायम. कारण कालचाच उदाहरण बघितला, कालचं जर उदाहरण पाहिलं तर इलेक्शन चालू असताना सुद्धा 3:30 वाजता यांनी निर्णय घेतात की या इलेक्शनचा रिझल्ट लावायचा नाही. याचा अर्थ सगळं मॅनेज आहे. आणि म्हणून पहिल्यापासून माझं मत असंच आहे की आपल्याला रस्त्यावरची लढाई लढलीच पाहिजे. आणि गेल्या 2 महिन्याच्या पाठीमागे सुद्धा मी तेच म्हटलं होतं की आपण महल्ले सरांना सपोर्ट करू जरूर, त्याचबरोबर आपल्याला आंदोलन, त्या धरणे आंदोलन ही केलीच पाहिजे. आणि मग आपला हा लढा सुरू होता. दुर्दैव की महल्ले सरांच्या प्रयत्नांना यश आता तरी काय सध्या आलेलं नाही, भविष्यामध्ये येईल ही आशा आपण व्यक्त करूया. पण त्याचबरोबर जो काय मुद्दे सगळे चर्चेला आले त्या मुद्द्यांमध्ये जर बघितलं तर एक दिवसीय आंदोलन नागपूरला आणि ते करायचं असेल करायलाच पाहिजे, आणि करत असताना संख्याचा विचार झाला पाहिजे, संख्या भरपूर आली पाहिजे. कारण शासनाचा विचार जर बघितला, सरकारचा जर विचार बघितला तर 2 दिवसाचं जे म्हणजे 2 आठवड्याचं होणार होतं अधिवेशन, आता ते एक आठवड्यावर आले. म्हणजे सरकार कुठं चाललंय याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. कारण ह्या वर्षी किंवा ह्या महिन्यात जर हे एक आठवड्याचं आंदोलन झालं अधिवेशन, तर भविष्यात किती दिवसाचं अधिवेशन होईल सांगता येत नाही. कारण विरोधक यांनी संपवलेले आहेत आणि विरोधक संपल्यामुळं आपलाच प्रश्न आपल्यालाच मांडायचा आणि आपल्याला सोडवायचा आणि आपल्याला जिंकायचा आहे. त्यासाठी एकच पर्याय आपल्याकडे उरतोय, तो म्हणजे आंदोलन, धरणे आंदोलन. आणि त्या दिवशी आपली संख्या फार असणं गरजेचं आहे. ते एक दिवसाचं असू दे, 2 दिवसाचं असू दे, किती पण असू दे, जोपर्यंत आपली संख्या दिसत नाही तोपर्यंत हे होणार नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून आपण 7 ते 14, मग ते 12, 13 काय आपले अध्यक्ष साहेब किंवा आजच्या चर्चेतनं जो काय अंतिम निर्णय होईल त्या निर्णयानुसार आपण ते आंदोलन करायला पाहिजे, केलंच पाहिजे. आणि मग त्या दिवशी संविधान चौकामध्ये आपल्याला ते आंदोलन करता येईल, जेणेकरून मुख्यमंत्र्यांच्या समोर आपल्याला ते आपला भरपूर जेवढी जास्त संख्या येईल तेवढ्या संख्येचा आपल्याला फायदा होईल. आणि म्हणून आपल्याला त्या केला पाहिजे ते त्या हिशोबाने आलेले आहेत. आणि म्हणून सुद्धा मी सुद्धा या मताचा आदर करतो किंवा सहमत आहे. आणि त्या आंदोलनाला आपल्याला सगळ्यांच्या जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहणं गरजेचं आहे.
की एकमेव आपल्याला सुप्रीम कोर्टानंतर आपल्या हातात असणारं हे आंदोलन ही आपली तर सुप्रीम कोर्टात काय होईल आपल्या हातात नाही, परंतु आंदोलन करायचं, आंदोलन करणे आणि आंदोलनाला जास्तीत जास्त शक्ती दाखवणे मात्र आपल्या हातात नक्कीच आहे.
बंद करा, माईक बंद करा.
आणि हे जर आपण त्यामध्ये यशस्वी झालो तर मला वाटतंय बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की जास्तीत जास्त संख्या आली तर आपल्याला 100% हे आपलं काम होईल. ते टप्प्याटप्प्यानं असू दे नाही तर 26,000 असू दे, परंतु आज आपल्याला गरज आहे या आंदोलनाला मॅक्झिमम लोक आले पाहिजेत, मॅक्झिमम पेन्शनग्रस्त आले पाहिजेत. ते नुसते घरातले असू दे, बाहेरचे असू दे, सगळ्यांना घेऊन आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला दाखवायचे आणि मग हिंगणघाटला आपल्याला जाता येईल. तो भाग दुसरा आहे,
माईक बंद करा ज्ञानोबा, माईक बंद करा.
पेन्शन मात्र आपल्याला मिळवण्यासाठी हा एकमेव मार्ग मला तर पहिल्यापासून वाटतोय आणि आताही तोच आहे. आणि म्हणून हाही मुद्दा आपल्याला सहमत असून कार्यकारिणीच्या सर्वांच्या मते एकमतानं जो निर्णय होईल तो मला आम्हाला सर्वांना मान्य असेल, त्यासाठी आपण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद कांबळे सर, धन्यवाद.
माईक सर, माईक पुन्हा चालू आहे, बंद करा सर प्लीज.
बोलण्याची परमिशन मागतो. हॅलो.
ज्ञानोबा सरांचा माईक चालू आहे, ज्ञानोबा सरांचा.
More sir, More sir, Dnyanoba More sir.
Godse sir बोलायचं आहे का? Godse sir, More sir mic बंद करा, नाहीतर बोला तरी काहीतरी.
Godse sir, More sir mic बंद करा तुमचा. हा सर. सर मागच्या वेळेला एक प्रलंबित आपला विषय होता, संघटनेच्या कार्यकारिणीमध्ये थोडेसे आपण चेंजेस केले होते सर त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये आपण महासचिव पद आता आपण काढून टाकायचं असं ठरवलं होतं. मग त्याच्याऐवजी आपण काय करू असं जर करता येईल, मी पण काही सहकार्याशी पण चर्चा केली होती की महासचिव ऐवजी सचिव पदच ठेवायचं आणि ते सचिव पद आपले भास्कर देशमुख सर यांना आपण सर्वानुमते मागच्याच मीटिंगमध्ये आपण त्यांना जाहीर केलेलं आहे. मात्र धारुणकर सरांना महासचिव की सचिव की आणि वेगळं कुठलं पद द्यायचं याच्यावर पण चर्चा झाली होती. मग काही सहकार्याशी चर्चा केल्यानंतर आपण असंही ठरवलं की त्यांना पण राज्य संघटक करावं आणि त्याचबरोबर काही उपसचिवांची पण पदांची निर्मिती करता यावी. आता जेणेकरून नागपूरमध्ये आपल्याला काम करण्यासाठी निशिकांत कडू सरांच्या सारखी माणसं तिथं लागणार आहेत, कारण प्रॉपर जाऊन तिथं ग्राउंडला लेवलला काम करतात. गोडसे सर आहेत, पुण्यामध्ये काम करतात. खेडकर सर औरंगाबादमध्ये काम करतात. म्हणजे या जर त्रयस्थींना आपण जर त्या विभागामध्ये आपण समजा उपसचिव जर पद दिलं तर ते आपल्या लेटर पॅडच्या अधिकारामध्ये तिथं परवानगी वगैरे घेऊ शकतील. अशा पद्धतीने मागच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली होती. हा जो बदल आहे तो बदल ची बदलाला जर मान्यता असेल तर आपण पुढे जाऊया सर.
सर,
सर हा
आपण जे दिलेल्या सूचनेचं खूप खूप स्वागत सर. जो बदल करता येईल तो योग्यच राहील आणि आपल्या सगळ्यांच्या हिताचा राहील सर. खूप खूप धन्यवाद.
हो सर. खेडकर सर, तुम्हाला उपसचिव पदाची जबाबदारी स्वीकारायची औरंगाबादसाठी.
या सूचनेसाठी अनुमोदन आहे सर.
हॅलो सर, बोला
हा खेडकर सर तुम्हाला
माझे पण या सूचनेसाठी अनुमोदन आहे.
हा, अनुमोदन आहे सर, अनुमोदन आहे.
सर, निशिकांत कडू सर, तुम्हाला आता नागपूरची जबाबदारी म्हटल्यावर तुम्हालाही उपसचिव पद स्वीकारावं लागेल सर.
हा सर, एक मिनिट सर, सर एक मिनिट.
हा
कडू सरांना नागपूरची उपसचिव पदाची जबाबदारी द्या. त्याच्यासोबत मी तुम्हाला एक सुचवतो, नागपूरसाठी त्यांना एक सहसचिव आपण देऊया. नागपूरच्या एक मॅडम आहेत, त्या सध्या कर्जतला उपप्राचार्य आहेत, प्रॉपर नागपूरच्याच आहेत त्या.
येस येस
त्यांचा आपल्याला उपयोग होईल. त्यांना आपण पर्सनली बोलू, त्या मीटिंगमध्ये आज दिसत नाही मला. यांना सहकारी देऊ आपण त्यांना, कारण आपल्याला नागपूरच्या कार्यक्रमाला खूप मदत होणार आहे.
हो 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 हा ओके सर, त्यांना देऊ आपण वेगळं पद निर्माण करून देऊ त्यांना आपण.
हा हा, दाभाडे मॅडम म्हणून आहेत त्या. ठीक आहे.
हा दाभाडे म्हणा, राज्य समन्वयक वगैरे पद देऊ, कारण आपण गोडसे सरांना सचिव करतोय
हा हो, नागपूर. ठीक आहे, ठीक आहे.
हा त्यांच्यासाठी देता येईल आपल्याला.
Okay okay, जाऊ दे सर.
राहत सरांचा हँड दिसतंय, राहत सरांना बोला.
हा राज सर बोला.
राज सर बोला. राज सर माईक चालू करा, माईक बंद आहे तुमचा.
राज सर बोला.
राज सर, राज सर अपना माईक बंद है जी.
हाँ, नमस्कार सर.
हा नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्ते सर. सब में पहले तो सबसे माफी मांगूंगा कि मैं मुंबई आ नहीं सका, क्योंकि मेरी बेटी का मेडिकल के एडमिशन की वही डेट में प्रोसेस हो गई थी सर.
नमस्कार राज सर.
उसकी वजह से मुझे अर्जेंट में उसके एडमिशन के लिए जाना पड़ा. और दूसरी बात यह है सर कि महल्ले सर से मेरी बात, म्हणजे महल्ले सरांशी माझं बोलणं होत राहतं आणि जेव्हा जेव्हा मी त्यांच्याशी बोललेलो आहो, त्यांनी मला आश्वासन आणि मला धीर दिलेला आहे की राहत सर, मी रिटायर व्हायच्या अगोदर पेन्शन घेऊनच रिटायर होईल. म्हणजे त्या व्यक्तीत इतका
आत्मविश्वास.
स्ट्रॉंग होता सर. पण बघा आपलं दुर्दैव की आपण जे ठरवतो त्या हिशोबाने होत नाही याच्यावरून लक्षात. आणि जे लोक हातावर हात धरून तुम्ही कपडे सांभाळा, आम्ही कपडे तो तुम्ही लढा, हे धरून बसलेले आहे, त्यांचं काय होईल? जो व्यक्ती अक्षरशः लढू राहिला त्याला माहित होती सुप्रीम कोर्टाची, आणि इतकं तो म्हणजे कॉन्फिडन्स होता की मी रिटायर व्हायच्या अगोदर मला पेन्शन भेटेल. पण आता हे काय म्हणाल याला की आपलं संस्था म्हणजे याचं राजकारण आणि त्याच्यामध्ये हे कोर्टाचं जे आहे ते त्यांनी सगळं वाटोळं केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना यश मिळेल, पण आपल्याला एक आशा अशी होती की ते रिटायरमेंटच्या अगोदर जर त्यांना पेन्शन भेटली तर आपल्याला सुद्धा पेन्शन भेटेल. त्यांना भेटली म्हणजे आपल्याला भेटली, हा सर्वात मोठा काम होता आपला. म्हणजे ते आपले आधारस्तंभ होते. पण दुर्दैव असो, माझं एक मत आहे की नागपूरमध्ये अधिवेशन कालावधी आता काही वक्ते बोललेले आहे की तिथं 7 दिवसाचं 8 दिवसाचं हा जो अधिवेशन आहे हा नॉमिनल आहे आणि ही सरकार आपलं काही ऐकत नाही. त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांच्या घरासमोर आपण आंदोलन केलं तर ते आपल्याला परमिशन तिथं भेटणार नाही, हे नक्की. तिथं ते परमिशन देऊ शकत नाही. आलेलं आहे की संविधान तिथं माझं एक मत आहे की आपण अशा प्रकारे म्हणजे 20 तारखेला आपले आदरणीय महल्ले सर यांचं जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे तिथं जास्तीत जास्त लोक सहपरिवार तिथं या, तिथं येऊन हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था स्वतः करा आणि त्यांच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त म्हणजे तिथं एक असं 26,000 आहे, नाही 26,000 मध्ये 5 म्हणजे 10,000 झोपलेले आहे, कमीत कमी 15,000 तो व्यक्ती या आणि 15,000 व्यक्ती सोबत त्यांचा परिवार या. 2 दिवसाची गोष्ट आहे, 19, 20. आणि तिथं आपली उपस्थिती दाखवा की तिथं जे येणार त्यांचे डोळे फाटले पाहिजे की आम्ही तुमच्या विरोधात असा व्यक्ती सुद्धा उभा करू शकतो. त्यांना या सर्वांचं समर्थन आहे. म्हणजे त्या व्यक्तीसाठी, स्वतःसाठी नाही, आता त्या व्यक्तीसाठी माझं.
असं मत आहे की 20 तारखेला सर्वांनी तिथं पोहोचायला पाहिजे आणि सहपरिवार आणि सगळे शिक्षक आहे, सगळ्यांना पेन्शन आहे सध्या, म्हणजे सॉरी पेन्शन, सॉरी सगळ्यांना पगार आहे. 2 दिवसाचा खर्च तो स्वतःच्या खर्चावर या तिथं राहण्याची, होटलामध्ये राहण्याची स्वतः व्यवस्था होते. तिथं राहा आणि त्यांच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थिती दाखवा. म्हणजे तिथं येणारे भोयर साहेब येणार आहे म्हणतात, कोण कोण येणार आहे, त्यांना असं दिसायला पाहिजे की नाही या व्यक्तीमागे किती लोक आहेत. माझं असं मत आहे. धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.
हिंगण.